इथे ना मी कारले सगळ्यात आधी धुवून घेतले आणि थोडं सुकवायला ठेवले, कारण ना कट करायच्या वेळेस मग त्याला पाणी राहत नाही. अशा पद्धतीने बारीक छान कट करून घेतले आणि त्यानंतर ना याच्यात थोडं मीठ टाकून ठेवायचं. दहा ते पंधरा मिनिट याच्यात मीठ टाकून याला ठेवलं की ते कारल्यामध्ये जे कडवटपणा आहे ना तो सगळं मीठ बाहेर खेचून घेते. त्यांना मी पंधरा वीस मिनिट ठेवलं. त्यानंतर थोडे ते स्पॉन्जीसारखे झाले होते, त्यातलं ते मिठाचं पाणी सगळं पिळून पिळून काढ काढून घेतलं. जेवढी ताकद असेल तेवढं लावायचं आणि ते पाणी काढून घ्यायचं त्याच्यामधलं. आणि त्यानंतर मस्त असे मोठे मोठे कांदे चिरायचे, कारण की या भाजीत ना थोडे कांदे जास्त टाकले तर आणखी जास्त टेस्ट चांगली येते. नंतर कढईमध्ये तेल घ्यायचं, जिरं मोहरी ॲज युजल आपण जे मसाले टाकतो ते टाकायचे. कांदा कांदा थोडा जास्त टाकायचा आणि त्यानंतर त्यानंतर मस्त असा लालसर रंग येईपर्यंत कांदा परतवून घ्यायचा. चवीसाठी एक दोन मिरची पण तुम्ही टाकू शकता, मी टाकत असते. त्या त्यानंतर तेच आपलं लाल तिखट टाकायचं, हळद टाकायची आणि सगळं एक वेळ परतून घ्यायचं. त्यानंतर थोडी एक वाफ येऊ द्यायची. वाफ आल्यानंतर ना त्याच्यात तुम्ही थोडं शिजत आली भाजी की त्याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकू शकता. मी टाकत असते, ते ऑप्शनल आहे, वाटलं तर टाकायचं, पण त्याने आणखीन छान लागते भाजी आणि जास्त कडू पण नाही लागत. थोडासा कोथिंबीर वगैरे टाकलं आणि एक दोन मस्त वाफ येऊ दिल्या. त्यानंतर तुम्ही बघू शकता अशी मस्त भाजी झालेली आहे.